निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी मतदान व्हावं लागतं, निकाल लागावा लागतो, हे आपण लहानपणापासून ऐकत आलोय. पण जळगावमध्ये भाजपने आणि शिंदे सेनेने असा काही गेम केलाय की मतदान तर लांबच, पण अर्ज माघारीच्या दिवशीच विजयाचा गुलाल उधळला गेलाय. ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला जळगावमध्ये धोबी पछाड देत महायुतीने आपले उमेदवार बिनविरोध निवडून आणलेत. नेमकं काय घडलं माघारीच्या दिवशी, कोणी कोणासाठी माघार घेतली, चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. राजकारणात सगळं काही माफ असतं याचा प्रत्यय पुन्हा एकदा जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत आला आहे. अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी जळगावमध्ये जे घडलं त्याने राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. महायुतीच्या नेत्यांनी म्हणजेच भाजप आणि शिंदे सेनेने अशी काही फिल्डिंग लावली की विरोधकांनी चक्क मैदानातून पळ काढला. अधिकृत आकडेवारीनुसार भाजपचे 5 आणि शिंदे सेनेचे 3 असे प्रमुख उमेदवार बिनविरोध आले आहेत. पण चर्चा आहे की एकूण 12 जागांवर महायुतीचा प्रभाव पडलाय. आज आपण बघणार आहोत की नक्की कोणते दिग्गज नेते बिनविरोध झालेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विरोधकांनी शरणागती का पत्कारली. सुरुवात करूया जळगावमधील भाजपच्या बालेकिल्ल्यापासून. इथे भाजपचे आमदार सुरेश भोळे यांनी आपली ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. राजकारणात नातेवाईक आणि घराणेशाहीची चर्चा नेहमीच असते आणि इथेही तेच पाहायला मिळाले. आमदार सुरेश भोळे यांचे पुत्र विशाल भोळे हे प्रभाग क्रमांक 7 क मधून उभे होते. त्यांच्या विजयासाठी भाजपने अशी रणनीती आखली की अपक्ष उमेदवार नितीन पाटील, नितीन ननवरे आणि ॲडव्होकेट नितीन देवराज यांच्यासह जितेंद्र चव्हाण यांनी माघार घेतली. प्रतिस्पर्धीच उरला नाही, त्यामुळे विशाल भोळे यांचा मार्ग मोकळा झाला. तसंच आमदारांचे जवळचे नातेवाईक विश्वनाथ उर्फ वीरेन खडके हे प्रभाग 16 अ मधून रिंगणात होते. यांच्यासमोर मनसेचे अविनाश पाटील आणि अपक्ष प्रवीण माळी उभे होते. पण वाटाघाटी यशस्वी झाल्या आणि त्यांनीही माघार घेतली. त्यामुळे भाजपच्या गोटात आनंदाचे वातावरण आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनेही, ज्याला आपण शिंदे सेना म्हणतो, त्यांनी भाजपच्या बरोबरीने धडाका लावलाय. विशेषतः प्रभाग क्रमांक 19 मध्ये शिंदे सेनेने पूर्ण वर्चस्व मिळवले. इथे पालकमंत्री Gulabrao Patil आणि आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या रणनीतीला मोठं यश आलंय. शिंदे सेनेच्या रेखा चुडामन पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सरला सोनवणे होत्या, पण त्यांनी ऐनवेळी माघार घेतली. तसंच माजी महापौर राखी सोनवणे यांचे पुत्र सागर सोनवणे यांच्यासाठी तर 4 उमेदवारांनी मैदान सोडलं. यात माजी नगराध्यक्ष चत्रभुज सोनवणे यांचे पुत्र अक्षय सोनवणे यांचाही समावेश आहे. याला म्हणतात राजकीय ताकद. समोरच्याला आधीच हरवणं याला चाणक्य नीती म्हणतात. आता वळूया या निवडणुकीतील सर्वात धक्कादायक आणि सेन्सेशनल मुद्द्याकडे.
राजकारणात निष्ठा महत्वाची असते, पण जळगावमध्ये निष्ठेलाच तडा गेलाय का? प्रभाग 7 क मध्ये भाजपच्या उमेदवार अंकिता पाटील उभ्या होत्या. त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील यांच्या आई सुमन वीरभान पाटील उभ्या होत्या. पण ऐका, माघारीच्या दिवशी चक्क जिल्हा प्रमुखांच्या आईनेच भाजप उमेदवारासाठी माघार घेतली. विचार करा, ज्या पक्षाचे जिल्हा प्रमुख पक्षाचा किल्ला लढवायचा असतो त्यांचाच घरातून माघार घेतली गेल्याने उद्धव सेनेला हा किती मोठा धक्का बसला आहे. या एका घटनेने जळगावात महाविकास आघाडीचं मनोबल खचलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणखी एक रेकॉर्ड ब्रेक घटना घडली ती प्रभाग 13 क मध्ये. इथे भाजपच्या वैशाली अमित पाटील उभ्या होत्या. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या तब्बल 10 उमेदवारांनी एकाच वेळी माघार घेतली. यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पारुबाई पाटील होत्या, शिवाय मंगलाबारी, सुमती नाईक अशा अनेक जणी होत्या. 10 जणांनी एकाच वेळी मैदान सोडणं हे काही साधं काम नाही. यामागे नक्की काही डील झाली असेल की स्थानिक संबंध कामी आले, हे एक कोडच आहे. पण यामुळे वैशाली पाटील यांचा विजय मतदानाआधीच निश्चित झाला. या संपूर्ण प्रकरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते, जळगावमध्ये महायुती म्हणजेच भाजप आणि शिंदे सेनेने मायक्रो मॅनेजमेंट केलंय. चला सविस्तर समजूया. सर्वप्रथम प्रस्थापित नेत्यांची मुलं, विशाल भोळे असो वा सागर सोनवणे, नेत्यांनी आपल्या मुलांसाठी रस्ता साफ केला. मग द्वितीय, विरोधकांमध्ये फूट. उद्धव सेना आणि शरद पवार गटाला आपल्या उमेदवारांना मैदानात टिकवून ठेवता आलं नाही. जिल्हा प्रमुखांच्या आईची माघार विरोधकांच्या अपयशाचं मोठं लक्षण आहे. नंतर तृतीय, गुलाबराव पाटलांचा फॅक्टर. पालकमंत्री म्हणून गुलाबराव पाटलांनी शिंदे सेनेसाठी लावलेली ताकद इथे स्पष्ट दिसते. निवडणुकीच्या रिंगणात उतरून जिंकणं वेगळं आणि विरोधकांना लढण्याआधीच घरी बसवणं वेगळं. जळगावमध्ये महायुतीने दुसरी पद्धत वापरली आहे. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे बिनविरोध निवडणुका होणं लोकशाहीसाठी चांगलं आहे की यामागे काही वेगळंच राजकारण आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.